हाय एव्हरीवन, मी अक्षय आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक खास कंपनी जी अंडरव्हॅल्यूड आहे आणि ग्रोथ सेक्टरमधली सुद्धा आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हे जे ग्रोथ सेक्टर आहे याचे डायनॅमिक्स कशा पद्धतीचे आहेत, हे सेक्टर सध्या कोणत्या स्पीडने ग्रो होत आहे आणि येणाऱ्या काळात कशा पद्धतीने ग्रो होऊ शकतं. याचसोबत आपण बघणार आहोत या कंपनीचे कोर बिझनेस प्रिन्सिपल्स काय आहेत, या कंपनीचे ग्लोबल फुटप्रिंट्स कशा पद्धतीने ग्रो होतात आणि याचसोबत या कंपनीचं लार्जेस्ट डीलर नेटवर्क इंडियामध्ये या कंपनीने कसं ग्रो केलं. याचसोबत कंपनीच्या पीईचा आणि ओव्हरऑल व्हॅल्युएशनचा आपण अभ्यास करणार आहे आणि त्याचसोबत कंपनीची सध्याची प्रॉफिटेबिलिटी, येणाऱ्या काळामध्ये होणारी ग्रोथ, सगळ्याचा इन डेप्थ अनालिसिस करून येणाऱ्या काळात ही कंपनी आपल्याला कशा पद्धतीने प्रॉफिट मिळवून देऊ शकते याबद्दलचा आढावा घेणार आहे. चला तर मग तयार व्हा मेजर व्हॅल्यू ॲडिशनसाठी. आपली आजची कंपनी आहे ती आहे पेपर इंडस्ट्रीमधली. मुळात पेपर इंडस्ट्रीमध्ये कन्झम्पशनसाठी कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये लागतो पेपर, तर सगळ्यात मेजर जे कन्झम्पशन आहे ते आहे पॅकेजिंगमध्ये लागणार. कार्टन बोर्ड्स असतील किंवा कंटेनर बोर्ड्स असतील आणि कॉरुगेटेड बॉक्सेस जे आहेत यासाठी मेजरली वापरला जातो याचा प्रोड्यूस. याचसोबत न्यूज प्रिंट असेल किंवा रायटिंग प्रिंटिंग असेल आणि स्पेशालिटी पेपर जसं की टिश्यू पेपरची कॅटेगरी आहे यासाठी काही प्रमाणात वापरला जातो. त्याचे रिस्पेक्टिव्ह पर्सेंटेजेस तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत असतील. आणि सध्या जे प्रोडक्शन आहे ते कशा पद्धतीने ग्रो होत आहे, रायझिंग प्रोडक्शनचा जो ट्रेंड आहे तो सुद्धा तुम्हाला या चार्टमध्ये दिसत असेल. 10 मिलियन टन्स पर ॲनमपासून 24 मिलियन टन्स पर ॲनमपर्यंत फक्त 10 ते 12 वर्षामध्ये ही इंडस्ट्री ग्रो झाली, म्हणजे ऑलमोस्ट दुप्पट झाले 10 वर्षांमध्ये. आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो ग्रोथ ट्रेंड आहे हा याहीपेक्षा बेटर पद्धतीने जाईल 2027पर्यंत, असं इंडस्ट्री एक्सपर्टचं म्हणणं आहे. पेपर्सची डिमांड वाढण्यामागचं कारण काय, तर यामध्ये महत्त्वाचे तीन कारणं आपण बघू शकतो. त्यामध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे इंडियाचं पर कॅपिटा पेपर कन्झम्पशन जे आहे ते ग्लोबल ॲव्हरेजच्या मानानं खूप कमी आहे आणि त्यामुळे ग्लोबल ॲव्हरेजच्या दिशेने इंडिया सध्या चाललेला आहे. त्यामुळे 14 kg जे कन्झम्पशन आहे पर कॅपिटा इथून हे 57 kg पर्यंत जाऊ शकतं येणाऱ्या काळामध्ये. याचसोबत रिटेल इंडस्ट्री जी आहे ओव्हरऑल इंडियामधली याची होणारी ग्रोथ आणि रिटेल इंडस्ट्री ग्रो झाल्यामुळे पॅकेजिंग आणि कॉरुगेटेड बॉक्सेस जे आहेत हे सुद्धा ग्रो होणार आहेत आणि याची डिमांड वाढणार आहे. याचा सुद्धा सरळ सरळ इम्पॅक्ट पेपर इंडस्ट्रीच्या ग्रोथवरती येणार आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे गव्हर्नमेंटचं एज्युकेशन पॉलिसीवरती आणि ओव्हरऑल नॅशनल एज्युकेशन इनिशिएटिव्हजवरती जे स्पेंडिंग आहे ते वाढत चाललेलं आहे. त्यामुळे बुक्सची अवेलेबिलिटी वाढवणे आणि जास्तीत जास्त लोकांना लिटरेट करणे ही जी पॉलिसी आहे यामुळे सुद्धा पेपर खूप जास्त प्रमाणात लागणार आहे. आणि या ग्रोथला बॅरियर ठरणारा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ओव्हरऑल रॉ मटेरियलचे जे प्राइसेस आहेत या वाढत चाललेले आहेत इन्फ्लेशनरी प्रेशर्समुळे आणि ओव्हरऑल ग्लोबल जो क्रायसिस आहे रॉ मटेरियल्सचा त्यामुळे. आणि इथे आजची जी आपली कंपनी आहे ही खूप चांगल्या पद्धतीने पुढे येते, कारण या कंपनीचं मोर दॅन 95% जे रॉ मटेरियल आहे ते इंडियामधल्या इंडियामध्ये प्रोक्युअर केलं जातं. त्यामुळे ग्लोबली कितीही मोठा बॅरियर आला तरीसुद्धा ही कंपनी खूप चांगलं प्रोडक्शन करू शकते. या कंपनीचं आपण अनालिसिस करतोय. या कंपनीचं नाव आहे वेस्ट कोस्ट पेपर लिमिटेड आणि या कंपनीच्या कोर बिझनेस स्ट्रॅटेजीज आता आपण बघतोय ज्या या कंपनीच्या ग्रोथसाठी फार महत्त्वाच्या असणार आहेत असं मला वाटतं.
सगळ्यात पहिली पॉलिसी किंवा स्ट्रॅटेजी म्हणजे स्ट्रॅटेजिक अलायन्स ही कंपनी घेऊन येते. जसं यांनी आंध्रा पेपर्सचं ॲक्विजिशन केलं आणि त्यामुळे स्वतःचा मार्केट शेअर एक्सपोनेन्शियली ग्रो केला पेपर इंडस्ट्रीमध्ये. That was a very good move. यानंतर दुसरी महत्त्वाची जी गोष्ट मला वाटते ती म्हणजे improve sales and channel management. यांचं डिस्ट्रीब्युटर नेटवर्क खूप स्ट्रॉंग आहे, जे आपण येणाऱ्या स्लाईडमध्ये बघणार आहोत. त्यानंतर कॉस्ट ऑप्टिमायझेशनवरती या कंपनीचा भयंकर भर आहे आणि याचसोबत नवीन नवीन इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट्स डेव्हलप करणे पेपर स्पेसमध्ये हे सुद्धा या कंपनीचा खूप मोठा प्रयत्न आहे. आणि त्याचसोबत सध्या ओव्हरऑल डिजिटायझेशनकडे जो ट्रेंड जातोय तो लक्षात घेता डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन स्वतःच्या प्रोसेसमध्ये करणं, कंपनीच्या SOPsमध्ये करणं हे सुद्धा ही कंपनी खूप ॲग्रेसिव्हली ट्राय करते. आणि त्यामुळेच या कोर बिझनेस स्ट्रॅटेजीज ज्या आहेत त्या या कंपनीला खूप स्ट्रॉंग प्लेअर बनवतात ओव्हरऑल पेपर इंडस्ट्रीमधला. या कंपनीचा अजून एक प्लस पॉईंट जर सांगायचा झाला तर one of the largest capacity असणारी इंडियामधली ही कंपनी आहे आणि या कंपनीच्या प्लांटचं जे दांडेलीचं लोकेशन आहे हे खूप फेवरेबल आहे रॉ मटेरियलच्या प्रोक्युरमेंटसाठी सुद्धा आणि जे फिनिश गुड्स तयार होतात ते पुढे ट्रान्सपोर्ट करण्याच्या दृष्टीने सुद्धा. अजून एक महत्त्वाची स्ट्रेंथ या कंपनीची म्हणजे या कंपनीचं जे डीलर नेटवर्क आहे ते one of the largest dealer network आहे इंडियामधलं इन पेपर इंडस्ट्री. समजा एखाद्या कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग कपॅसिटी खूप चांगली इन्स्टॉल केली, खूप प्रमाणात प्रोड्यूस मॅन्युफॅक्चर सुद्धा केलं, पण ते जर योग्य वेळेला योग्य ठिकाणी डिस्ट्रीब्युटच होत नसेल तर त्या इतक्या मोठ्या प्रोड्यूसचा काहीच फायदा नाही. त्यामुळं असं नेटवर्क असणं हे मॅन्डेटरी आहे in order to grow in the longer term. आणि ही कंपनी फक्त भारतामध्ये आपले पेपर डिस्ट्रीब्यूट करून थांबत नाही, तर खूप साऱ्या इतर कंट्रीजना एक्सपोर्ट सुद्धा आपला प्रोड्यूस करते. आणि ग्लोबल फुटप्रिंट आपण जर बघितला या कंपनीचा तर जवळजवळ पूर्ण जगभर या कंपनीचा माल एक्सपोर्ट होतो.
इंडस्ट्रीचे डायनॅमिक्स आणि कंपनीच्या कोर स्ट्रेंथ्स बघून झाल्यानंतर कंपनीचं फायनान्शियल परफॉर्मन्स आणि फायनान्शियल रेशोज बघणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता आपण आलो screener.inवरती कंपनीचं फंडामेंटल ॲनालिसिस करण्यासाठी. इथे मला इम्प्रेसिव्ह वाटणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत, त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे या कंपनीचा ROC म्हणजे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड. म्हणजे जर त्यांनी 100 रुपयांचा प्लांट एस्टॅब्लिश केला तर त्यावरती त्यांना 29 ते 30 रुपयाच्या आसपास रिटर्न्स मिळतात, which is quite impressive. 15%पेक्षा जास्त ROC किंवा ROE असणाऱ्या कंपनीज युजली चांगल्या परफॉर्मर्स असतात. याचसोबत या कंपनीचा रिटर्न ऑन इक्विटी म्हणजेच ROE हा सुद्धा खूप चांगला आहे, 23%च्या आसपास आहे, 23.8%. म्हणजे याचसोबत अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पेपर इंडस्ट्रीचा ओव्हरऑल जो PE आहे तो आहे 8.93च्या आसपास आणि सध्या वेस्ट कोस्ट पेपरचा जो PE आहे तो आहे 6.49च्या आसपास. म्हणजेच जर इंडस्ट्रीला आपण कम्पेअर केलं तर ही कंपनी एक अंडर व्हॅल्यूड कंपनी आहे, कारण इंडस्ट्री PEपेक्षासुद्धा या कंपनीचा PE कमी आहे. या कंपनीने गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये चांगली रॅली दिली आणि 175च्या प्राईस लेवलपासून 680पर्यंतची ग्रोथ ऑलरेडी दाखवली गेल्या 4 वर्षांमध्ये. सध्या 52 वीक हायच्या लेवलपासून 16 to 17% हा स्टॉक थोडासा खाली आलेला आहे, म्हणजेच एका पद्धतीची रिट्रेसमेंट आपल्याला बघायला मिळाली आणि हा जो टेम्पररी डाऊन ट्रेंड आहे हा संपवून लवकरच कंपनी परत आपल्या अपट्रेंडसुद्धा रिझ्यूम करू शकते.
जर आपण कंपनीच्या पी मल्टिपलच्या चार्टवरती नजर टाकली तर आपल्या काय लक्षात येतं, गेल्या 5 वर्षामध्ये जे पीई रेशोमध्ये फ्लक्च्युएशन झालेलं आहे त्यानुसार मेडन पीई म्हणजेच ॲव्हरेज पीई जो आहे कंपनीचा तो आहे जवळपास 5.4च्या आसपास आणि सध्याची जी पीई लेवल आहे कंपनीची ती जवळपास आहे 6.5च्या आसपास. म्हणजेच कंपनीचा पीई मेडन पीईच्या आसपास आहे, जसा तो जान 2021च्या आसपास होता जेव्हा स्टॉक प्राईस होती 175 आणि त्यानंतर एक खूप चांगली स्पाईक प्राईसमध्ये सुद्धा अशा पद्धतीची आपल्याला बघायला मिळाली आणि पीईमध्ये सुद्धा अशा पद्धतीची बघायला मिळालेली आहे. त्यामुळं या हिस्टॉरिकल डेटाच्या बेसिसवरती आपण असं अँटिसिपेट करू शकतो की येणाऱ्या 2 ते 3 वर्षामध्ये सुद्धा ही कंपनी खूप चांगली ग्रोथ आपल्याला देऊ शकते. तर नेमकं या कंपनीमध्ये प्रॉफिट बुक कधी करायचा हा सुद्धा प्रश्न तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनामध्ये आता आला असेल हे ऐकल्यानंतर, ते सुद्धा आपण कव्हर करणार आहोत व्हिडिओमध्ये पुढे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. कंपनीचं P&L account आपल्याला काय सांगतंय तर 2018-19च्या आसपास 1700 ते 1900 कोटीच्या आसपास या कंपनीचा टर्नओव्हर होता आणि तो ऑलरेडी 4400 कोटीच्या आसपास आलेला आहे. मागच्या वर्षी म्हणजे मार्च 2023 फायनान्शियल इयर 2023मध्ये कंपनीने ऑलमोस्ट 5000 CRची सेल्सची लेवल अचीव केलेली होती. ॲज कम्पेअर्ड टू that 2024मध्ये एक छोटासा ड्रॉडाऊन आलेला आहे सेल्समध्ये, but this can be a temporary phenomenon maybe. जरी सेल्सच्या लेवलमध्ये ड्रॉप आलेली असली तरीसुद्धा ऑपरेटिंग प्रॉफिटचं जे मार्जिन आहे हे कंपनीचं चांगल्या लेवलला आहे. मागच्या वर्षी 33% होतं आणि सध्या 25%च्या आसपास आहे. आणि अर्निंग पर शेअर जे आहे कंपनीचं ते 104 रुपीच्या आसपास आहे, जे ऑलरेडी 4 ते 5 वर्षामध्ये ट्रिपलपेक्षा सुद्धा जास्त ग्रो झालं आहे, म्हणजेच 33 आणि 44च्या लेवलपासून 104पर्यंत आलेलं आहे. आणि कदाचित 2023मध्ये जसा एक्सपोनेन्शियल परफॉर्मन्स कंपनीने दिला होता तसा कदाचित येणाऱ्या काळामध्ये ही कंपनी देऊ शकते, कंपनीचे ग्रोथ प्लॅन्स बघता. जेव्हा आपण वेस्ट कोस्ट पेपरच्या बॅलन्स शीटवरती नजर टाकतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाची आणि इम्प्रेसिव्ह गोष्ट म्हणजे कंपनीचे रिझर्व जे आहेत म्हणजे साठवलेले प्रॉफिट्स हे आहेत जवळजवळ 3200 कोटीच्या आसपास आणि त्याच्या अगेन्स्ट जे बॉरोईंग्ज आहेत म्हणजे लोन्स आहेत कंपनीवरती, वर्किंग कॅपिटल लोन्स असतील किंवा कॅपेक्स लोन असतील, हे हार्डली आहेत 250 ते 300 कोटीच्या दरम्यान. त्यामुळे खूप चांगला debt equity ratio already company maintain करते आणि तसं बघायला गेलं तर virtually it's a debt free company. कंपनीच्या इन्व्हेस्टर्सवरती जेव्हा आपण नजर टाकतो तेव्हा महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंपनीच्या प्रमोटर्सनी स्वतःचा स्टेक स्लाइटली वाढवला आहे. 56.35वरून 56.53%पर्यंत FISनी स्वतःचा स्टेक्स ऑलमोस्ट 4 टाइम्स वाढवला आहे. ते 2%च्या आसपास त्यांची इन्व्हेस्टमेंट होती जून 2021मध्ये, जी सध्या ऑलरेडी 8%पेक्षा सुद्धा जास्त आपल्याला दिसते. आणि DIs म्हणजेच आपले जे म्युच्युअल फंड हाऊसेस आहेत इंडियामधले, त्यांनी स्वतःचा स्टेक 8%च्या आसपास जो होता तो 7%च्या आसपास ठेवलेला आहे. मागच्या क्वार्टरमध्ये डिसेंबर 2023च्या 6.62वरून या क्वार्टरमध्ये त्यांनी स्वतःचा स्टेक वाढवला आहे. याचा अर्थ कदाचित मार्च ते जूनच्या क्वार्टरमध्ये सुद्धा त्यांनी स्वतःचा स्टेक अजून थोडा ग्रो केलेला असू शकतो. हे पॉईंटसुद्धा आपण कंपनीच्या फेवरमधले समजू शकतो, कारण जेव्हा FIs, DIs आणि प्रमोटर्स एखाद्या कंपनीमध्ये स्वतःचा स्टेक वाढवतात या अर्थी येणाऱ्या काळामध्ये कंपनीकडून खूप चांगल्या परफॉर्मन्सची अपेक्षा त्यांना असू शकते.
आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कंपनीमध्ये ग्रोथ आपण किती एक्सपेक्ट करू शकतो. तर जर आपण फंडामेंटल डेटाच्या बेसिसवरती या विषयावरती चर्चा केली तर आपल्या लक्षात येईल की या कंपनीची इंट्रन्सिक व्हॅल्यू म्हणजेच ॲसेट्स आणि लायबिलिटीच्या बेसिसवरती जी रिअल व्हॅल्यू आपण काढतो ती आहे जवळजवळ 2500पेक्षा सुद्धा जास्त. याचा अर्थ असा आहे का की 680वरून डिरेक्टली ही कंपनी 2500वरती लगेच जम्प करेल? तर नाही, कदाचित ग्रॅज्युअली ग्रो करेल किंवा कंपनीचे फंडामेंटल्स थोडेफार चेंज झाले तर कदाचित ही जी इंट्रन्सिक व्हॅल्यू ही सुद्धा कमी जास्त होऊ शकते. मी जे माझे पॅरामीटर्स, माझे ॲनालिटिकल पॉईंट्स विल्यम ओनिल आणि मार्क मिनर्विनी यांच्या मेथडॉलॉजीच्या बेसिसवरती ड्रॉ करतो आणि त्या बेसिसवरती एखाद्या कंपनीचं खरं व्हॅल्युएशन काढायचा प्रयत्न करतो, तेव्हा मी त्याला AK max price असं नाव देतो. आणि या कंपनीची जी AK max price आहे ही आहे 1571. म्हणजेच मी तरी एक्सपेक्ट करतो आहे की 600 ते 700 या लेवलपासून 1400-1500 या लेवलपर्यंत या कंपनीनं जाणं अपेक्षित आहे, प्रोव्हायडेड या कंपनीचे फंडामेंटल्स आणि टेक्निकल्स आणि प्राईस ॲक्शन सध्या ज्या लेवलला आहे त्याच लेवलला असेल. जर या गोष्टी इंटॅक्ट राहिल्या तर येणाऱ्या 1 ते 2 वर्षामध्ये खूप चांगली ग्रोथ ही कंपनी देऊ शकते. याआधी पेपर इंडस्ट्रीमधला अजून एक स्टॉक आंध्रा पेपर, जी ॲक्च्युली सबसिडरी आहे वेस्ट कोस्ट पेपरची, हा आपण अनालाइज केला होता. तिथून ऑलरेडी खूप चांगली ग्रोथ या कंपनीने दाखवली आपल्याला. पण मग हा सगळा ॲनालिसिस बघितला तर याचा अर्थ असा आहे का की ब्लाइंडली आपण जायचं आहे आणि ह्या स्टॉकमध्ये बाय करायचं आहे, खूप मोठी पोझिशन घ्यायची, खूप चांगला प्रॉफिट होईल या आशेमध्ये राहायचं आहे? तर नाही. हा जो सगळा ॲनालिसिस मी तुमच्यासोबत शेअर केला आहे हा यासाठी केला आहे की एखाद्या कंपनीचे इन्साईट्स कशा पद्धतीने आपण बघू शकतो, कसा एखाद्या कंपनीचा अभ्यास करू शकतो. तर अभ्यास करण्याचं एक उदाहरण किंवा एक्झाम्पल म्हणून तुम्ही हा व्हिडिओ रेफर करू शकता. पण तुम्हाला जर एखाद्या स्टॉकमध्ये पोझिशन घ्यायची असेल तर तुम्ही तुमचा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर असेल किंवा स्वतःचा ॲनालिसिस असेल, या दोन गोष्टींच्या बेसिसवरतीच करणं ॲडवायझेबल आहे. आणि जरी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असाल तरीसुद्धा रिस्क मॅनेजमेंट आणि पोझिशन सायझिंग या दोन महत्त्वाच्या गोष्टीची काळजी घेऊन त्यानंतरच इन्व्हेस्टमेंट करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला PPT दाखवत होतो, प्रेझेंटेशन दाखवत होतो या कंपनीच्या ॲनालिसिसचा, ती पूर्ण PPT तुम्हाला जर हवी असेल, त्यामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही फक्त डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कमेंटमध्ये जी लिंक दिली आहे, जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्या नंबरवरती मला फक्त पिंग करा. मी ती PPT तुमच्यासोबत व्हॉट्सअपवरती नक्की शेअर करेन. आणि अशा पद्धतीचे स्टॉक इन्साईट्स बघायला, ऐकायला ज्यांना ज्यांना आवडतात अशा सगळ्यांसोबत या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. खूप सारी मेहनत घेऊन हा व्हिडिओ बनवला आहे. अँड लास्टली I hope तुम्हाला या व्हिडिओचा कॉन्टेंट आवडला असेल. If yes तर कमेंट बॉक्समध्ये तसं नक्की लिहा. जर तुम्हाला माझ्याकडून अजून काही इम्प्रूव्हमेंटची आवश्यकता वाटत असेल तर ते सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी स्वतःला नक्की इम्प्रूव्ह करेन. आणि असेच इंटरेस्टिंग आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ प्रत्येक आठवड्याला न चुकता बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज इथेच थांबतोय, परत भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओ, अजून एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट, अजून एक इंटरेस्टिंग स्टॉक घेऊन. Until then, bye bye.